लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. महाराष्ट्रात आता निवडणुकीची लगबग सुरू झालेली असताना रोज नवे राजकीय भूकंप होत आहेत. अशात वर्धा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ सभा सुरू असताना भर सभेतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा एक जुना व्हिडिओ लावत भाजपवर निशाणा साधलाय. तर यावरून आपल्या खास राजकीय शैलीत पाटील यांनी चौफेर फटकेबाजी देखील केली आहे.
पण या देशामध्ये एखाद्याला शिव्या किती द्यायच्या ते आहे का मग असं? ते जरा ऐकवा, जरा खाली बसा, मागच्यांना दिसू दे. हे एखाद्याचं वर्णन काय झालंय आणि त्याने आता काय केलं ते तुम्हाला माहितीच आहे.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधून रिटायर झाला तो काय कॉमेंट्री करतो. अर्थात तो माध्यम जो करतो करतात की मला माहित नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आता केवळ कॉमेंट्री करतात, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहे. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल, म्हणून ते वाजवत आहेत. तर पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधून रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. अर्थात तो माध्यम म्हणून करतोय करतायत की नाही मला माहित नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आता केवळ कॉमेंट्री करतात, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहे. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल, म्हणून ते वाजवत आहेत. तर
राज ठाकरे सुपारी वाजवत आहेत, नॉन प्लेइंग आहेत, रिटायर्ड आहेत. त्या राज ठाकरेंची मदत भारतीय जनता पक्षाला आज घ्यावी लागली, एवढी भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात वाईट अवस्था झाली आहे, हे लक्षात घ्या. हे मी म्हटलेलं नाही, त्यांची अवस्था राज ठाकरेंची, ती devendra fadnavis यांनीच त्यांचं वर्णन केलेलं आहे. रिटायर आहे, सुपारी वाजवतात, ज्याची सुपारी घेतली आहे त्याची वाजवावी लागते. त्यांची वक्तव्य आहेत, माझी नाही. त्या राज ठाकरेंना मोदींच्या बरोबर आता कुठल्या तरी सभेत भाषणासाठी बोलवण्यात येणार आहे. मरस कोल्हे जाऊन या, गंमत बघायला, एंटरटेनमेंट आहे सगळी. म्हणजे आपण काय बोलतो, काय करतो आणि नंतर अंतिमदृष्ट्या आपली कृती काय असते याचं भान भारतीय जनता पक्षाने सोडलेलं आहे. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस फोडला, शिवसेना फोडली. महाराष्ट्रात मराठी नेत्यांनी तयार केलेले हे दोन पक्ष फोडण्याचं पाप देखील भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि त्याच मूळ राहिलेल्या पक्षांना नकली म्हणण्याचं पाप देखील कालपासून एक मोठे नेते त्यांचे करायला लागले.